नमस्कार मित्रांनो, आता या रेशन कार्ड धारकांना रेशनवर पैसे मिळणार, पहा पात्र जिल्हे व भरून घ्या फॉर्म. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. रेशन कार्ड धारकांना आता रेशन धान्यऐवजी पैसे मिळणार आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाकडून नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. कोणत्या रेशन कार्ड धारकांना हे पैसे मिळणार, किती पैसे कुटुंबातील किती सदस्यांना मिळणार आहे आणि हे पैसे घेण्यासाठी अर्ज कसा करायचा आणि योजनेतून शासन निर्णय हे संपूर्ण या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी पाहायला गेलं तर शासनाने जी आर निर्गमित केलेल्या त्या जी आरमध्ये जे जिल्हे नमूद करण्यात आलेले आहेत त्या जिल्ह्यातील तुम्ही असाल तर तुमच्याकडे जरीही रेशन कार्ड असेल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत पैसे देखील मिळणार आहेत. हा जी आर मोबाईलमध्ये तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि या लेखनाच्या शेवटी तुम्हाला अर्ज फॉर्म भरायचा सुद्धा आहे, तो तुम्ही डाउनलोड करू शकता. आता या ठिकाणी जर पाहायला गेलं तर जी आर कोणत्या जिल्ह्यासाठी करण्यात आलेला आहे तर जी आर महाराष्ट्रातील चौदा जिल्ह्यांमध्ये आहे. तर कोणते जिल्हे, कोणत्या जिल्ह्यातील नागरिक रेशन कार्ड धारकांना पैसे धान्य ऐवजी पैसे मिळणार आहेत? छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा हे जिल्हे या ठिकाणी पात्र ठरवण्यात आले आहेत. यापूर्वी कुटुंब पाच किलो अन्नधान्य वितरित करण्यात आले होते, ज्यामध्ये गहू, तांदूळ याचा समावेश होता. दोन रुपये प्रति किलो आणि तीन रुपये प्रति किलो तांदूळ याप्रमाणे लाभ दिला जातो. परंतु त्या ठिकाणी धान्य बंद करून या ठिकाणी थेट रो रोख रक्कम बँक खात्यामध्ये डेबिटद्वारे जमा करण्यात येणार आहे. आता जे दर वाढून हे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वाढवण्यात आले आहेत. आता एकशे सत्तर रुपये लाभार्थी या ठिकाणी प्रति कुटुंब या ठिकाणी मिळणार आहे.